मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र आठ लाख महिलांना पाचशे रुपये मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या या आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपयेच मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. यामुळे महिलांनी नाराजी व्यक्त केली असताना आता राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे. ते आज माध्यमांशी बोलत होते. आर्थिक सक्षम असलेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले असून त्यांच्याकडून पैसेही वसूल करण्यात आल्याचा दावा विरोधकांकडून केला जातोय. यावर राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले, कोणत्याही महिलावर गुन्हा दाखल केलेला नसून वसुली केलेली नाही. विरोधकांकडून भ्रम पसरवला जात आहे. तसंच नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या आठ लाख महिलांना फक्त पाचशे रुपयेच मिळणार का, असा प्रश्न विचारल्यावर राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले, ज्या दिवशी शासन निर्णयात सुधारणा केली जाईल तेव्हा ही बाब वेबसाईटवर जाहीर केली जाईल. मूळ जी आरमध्ये ज्या गोष्टी नमूद होत्या त्या बाबी अनुसार सर्व पात्र महिलांना या योजनेतील पैसे मिळतील. ही योजना यापुढेही सुरू राहील. म्हणजेच त्या आठ लाख महिलांना पाचशे रुपये मिळणार असल्याबाबत त्यांनी स्पष्ट भूमिका मांडणं टाळलं. सरकारने निवडणुकीच्या काळात जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार पात्र महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार असं विचारल्यावर राज्यमंत्री म्हणाले, महाराष्ट्र सरकारच्या महसुलात वाढ झाल्यावर त्याचं योग्य नियोजन करण्याकरता विविध विभागांना त्या निधीचं वितरण केलं जातं. त्यामुळे ज्या दिवशी महसूल वाढेल तेव्हा सर्व नमो शेतकरी योजना, लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने सरकार दिलेल्या वचनपूर्तीची पूर्तता करेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा हप्ता प्राप्त झाल्यानंतर एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्यापही कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र काही माध्यमातील वृत्तानुसार अक्षय तृतीया म्हणजेच तीस एप्रिल रोजी हा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. परंतु याबाबत सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट लिहित म्हटलंय की, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योज योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा पंधराशे रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच या दोन्ही योजनेचा लाभ घेणाऱ्या त्या आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. या महिन्यातील हप्त्यापासून त्यांची सुरुवात केली जाणार आहे.